Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
लोकहित कार्यसभा आयोजित संविधान महोत्सव दोन हजार पंचवीस ठरत आहे पनवेल परिसरातील लोकांना खास आकर्षण. संविधान महोत्सव सतरा नोव्हेंबरला सुरू झालेला असून चौदा डिसेंबरपर्यंत नवीन पनवेल गुरुद्वार शेजारील मैदानावर सुरू असून यामध्ये प्रबोधन, महाराष्ट्राची लोकधारा, संगीत, पथनाट्य ग्रुप, डान्स, शाहिरी सोबत खाद्य संस्कृतीची खाण्याची मेजवानी यांसोबत आकाश पाळण्यांसह विविध खेळणी, गृहोपयोगी वस्तू, खेळाची मेजवानी, लहानांपासून थोरांपर्यंत सर्वांसाठी आनंद व ज्ञान देणारे संविधान महोत्सव रोज सायंकाळी पाच ते रात्री दहा वाजेपर्यंत चालू असून याचे आयोजन लोकहित कार्यसभा आयोजक संजय बाविस्कर व ॲडव्होकेट सिद्धार्थ इंगोले आणि मित्रपरिवारांनी केले आहे. तरी याला नक्कीच भेट द्या असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले.
त्यावेळी हा प्रश्न आला, कोणी म्हटलं हिंदूच्या नावाने, कोणी म्हटलं मुसलमानाच्या नावाने, कोणी ख्रिश्चनच्या महाराष्ट्रात येतात, त्यांना काय करायचा अधिकार आहे, त्यांना कुठे जायचा, फिरण्याचा, बोलण्याचा तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम ओबीसी झालं. मी पहिला त्यांच्या गावी सारख्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला होतो. आणि भावाने मला सांगितलं, लोकशाहीचा सगळ्यात आजचा महोत्सव आहे, सगळ्या जाती धर्माला घेऊन चालणारा हा होत नाही. मी इंग्रज साहेबांना म्हणेन, सगळीकडे कळवा.
ह्या संविधान महोत्सवामध्ये आमचे मित्र अ, वकील साहेब सिद्धार्थजी इंगळे आणि आयोजक संजय बाविस्कर यांनी अतिशय छान हा उपक्रम राबवलेला आहे. संविधान, आपण संविधान लोकांना स- संविधानाचा जागर करतोय, सोबत मनोरंजन आणि स- सर्व इथं अ, सगळे मनोरंजन आणि ज्ञान हे दोन्ही गोष्ट या ठिकाणी एकत्र मिळत आहेत आणि पनवेलकरांनी इथे जास्तीत जास्त आनंद घ्यावा, सहभाग घ्यावा.
संविधानाचा महोत्सव ही जी संकल्पना आहे, ही संकल्पना जेव्हा आमच्या डोक्यामध्ये आली, माझे मित्र जे या पूर्णपणे संविधान स- महोत्सवाचं आयोजक करतायत आणि माझे जे सहकारी आहेत या संविधान महोत्सवासाठी राबराब राबतायत, दिवसाचे रात्र करतायत, तर रात्रीचा दिवस करतायत, तर हे सगळे सहकारी जे आम्ही संक- संकल्पना सुचली आम्हाला, आम्हाला असं वाटलं की अरे, संविधान जर सगळ्यांना आपले अधिकारी आणि हक्क देतोय तर या संविधानाचा महोत्सव का नाही साजरा करावा? जगातली सगळ्यात मोठी लोकशाही या संविधान निर्माण केलेली आहे, तर लोकांपर्यंत संविधान घेऊन जाण्यासाठी लोकांना आपण आपल्याकडे खेचलं पाहिजे, म्हणून आम्ही हा संविधानाचा उत्सव साजरा करण्याचं ठरवलं. आणि संविधानाच्या महोत्सवाच्या माध्यमातून भारतीय नागरिकांपर्यंत संविधान कसं पोहोचेल साध्या सोप्या भाषेमध्ये, अशा प्रकारे आम्ही संविधानपर प्रबोधनात्मक कार्यक्रम लावलेले आहेत आणि काही मनोरंजनाच्या कार्यक्रमातून सुद्धा आम्ही संविधान घरोघरात पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत. संविधानामुळे या देशातील सर्व जात, धर्म, पंथ, घटक हे एकत्र आलेले आहेत आणि या सर्व जात, धर्म, घटक, पंथकाला बांधून ठेवणारा धागा जो असेल तो म्हणजे संविधान, तो म्हणजे संविधान. आणि या संविधानामुळे जर आपलं जीवन प्रगत होत असेल, आपला विकास होत असेल, तर आपण या संविधानाला, संविधानाचे जे महत्व लोकांपर्यंत का नाही गेलं पाहिजे? खरं तर आपण आपल्याला माहिती असेल की हे संविधान मुळात ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे, तर बाबासाहेबांच्या नावाने आजही काही लोक जे आहेत ते बोटं मोडतात. इन इनफॅक्ट असं म्हणतात की अरे हे संविधान फक्त बौद्धांचं आहे, पण हे संविधान बौद्धांचं नसून हे संविधान सर्व लोकांचं आहे, या देशातील जनतेचं संविधान आहे. आम्हाला हाच एक जो काही विचार आहे इथे आम्हाला पोचवायचा आहे लोकांमध्ये, की जेणेकरून हे संविधान सर्व लोकांचे असून सर्व लोकांसाठी आहे. त्यामुळे संविधान कुठल्याही एका जाती धर्मासाठी नाही. संविधान महोत्सवामध्ये आपण पाहू इच्छिता की माझ्या उजव्या साईडला आपण जे पाने लावलेले आहेत ते एक मनोरंजनासाठी आपण पाने लावलेले आहेत आणि दुसऱ्या साईडला पाहतात की आपण सगळ्या दुकानं जी आहेत म्हणजे वेगवेगळ्या संस्कृतीची दुकानं इथे आहेत, वेगवेगळ्या लोक ठिकाणून काही लोक आलेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारची खाद्य संस्कृती आपण इथे ठेवलेली आहे. त्यामुळे लोकांना सगळं काही या महोत्सवात मिळू शकेल. एक तर जे संविधान आहे ते साध्या सोप्या भाषेमध्ये कळतंय लोकांना, दुसरीकडे लोकांना मनोरंजनासाठी काही साधनं आम्ही ठेवलेले आहेत, जसे पाळणे आहेत, लहान मुलं पण खेळू शकतात, म्हणजे दोन वर्षापासून ते सत्तर वर्षाच्या वय वयोवृद्ध पण इथे एन्जॉय करू शकतो, इथे मनोरंजन करू शकतो.
ह्या संविधान महोत्सवामध्ये आम्ही लहानपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांच्या मनोरंजनासाठी काही पाळणे असतील, काही शॉपिंग स्टॉल असतील आणि प्रत्येक दिवशी वेगवेगळे कार्यक्रम आम्ही आयोजित केले. तसंच सांगायचं इच्छितो की सहा डिसेंबरला जे लेख जे बाप जग बदलणारा बाप माणूस हे पुस्तकांचे जे लेखक आहेत ते त्यांचे व्याख्यान ठेवलेलं आहे आणि अजून सात तारखेला अजून काही मोठे कार्यक्रम आहेत. त्याच्यामुळे अ, सर्वच जण पनवेलकरांना अ, ह्या कार्यक्रमात सहभाग व्हावं ही मी अ, नम्रपणे सर्वांना अपील करतो. आणि या महोत्सवाला सर्व आमचे सहकारी अ, जसे मंगेश साळवी, नागेश साळवी, गणेश बच्छाव, भाई धनवडे, तसेच आमचे अ, खास करून आमचे <laughs> ॲडव्होकेट साहेब इंगळे साहेब यांचा खूप मोठा अ, सहकार लाभलेला आहे. त्यांची रात्रदिवस मेहनत अ, अ, याच्यात या कार्यक्रमाद्वारे दिसते. तसंच आमचे मोहिते साहेब आले आहेत, ते पण सहभागी आहेत या कार्यक्रमामध्ये. हा महोत्सव चौदा डिसेंबर पर्यंत चालू राहणार आहे आणि अजून चार तारखेला ही पण सर्व पनवेलचे लहान लहान मुलं जे आहेत, जे डान्स करू इच्छितात, त्यांचा एक मोठा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे आणि त्यांच्यामध्ये सर्वांना सत्कार करण्यात येईल. आणि विशेष म्हणजे चौदा तारखेला ल- शेवटच्या दिवशी सर्व नागरिकांचे आम्ही सत्कार अ, करणार आहोत. या कार्यक्रमातून जेवढे काही आपले अ, मान्यवर आहेत, अ, काही आम्ही ठरवू इंगळे साहेबांच्या मार्गदर्शनाने जे काही ठरवू त्याप्रमाणे आम्ही चौदा तारखेला कार्यक्रम करणार आहोत.